shree swami samarth. तर आजचा संदेश खूपच मोठा आहे. या संदेशद्वारे स्वामी तुम्हाला खूप काही महत्त्वाचं सांगणार आहे, जे तुम्हाला नीट दोन मिनटं मनापासून ऐकायचं आहे. या संदेशासाठी तुम्हाला दोन मिनटं द्यायचे आहे. हा संदेश साधा समजू नका. या संदेशाचे पुढचे येणारे काही मिनटं तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचे आहे, म्हणून हा संदेश दुर्लक्ष करू नका. हा संदेश तुमच्यासाठी आता नाही तर पुढे कामात येणार आहे. हा संदेश खूपच महत्त्वाचा आहे, जो तुम्हाला मनापासनं आणि शांततेत ऐकायचा आहे. हा संदेश आवडला असेल तरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा. स्वामी म्हणतात, नेहमी आपल्या कर्मांशी प्रामाणिक राहा. कोणीही तुझ्या हातातलं हिसकावू शकतं पण नशिबातलं नाही. म्हणून तू प्रामाणिकपणे प्रयत्न कर. मी सगळं बघतोय, तुझ्यासोबत कोण कसं वागतंय, कोण तुला किती त्रास देतंय, पण तू त्यांना काही बोलू नको. तू फक्त प्रामाणिकपणे प्रयत्न कर. तुझ्यासोबत मी कायम आहे. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, असं कधीही समजू नको का तू एकटा आहे. तुझ्या पाठीशी मी कायम उभा आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून नेहमी प्रयत्न कर. एक निष्ठेने कधीही कोणाला काही बोलू नको, कधीही कोणाचं कधीही वाईट करू नको. मी तुझ्या पाठीशी कायम आहे. जर का कोणी अडचणीत दिसलं तर त्याला कायम मदत कर. श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त.